महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, अतिवृष्टीमुळं आमच्या खेड तालुक्यामध्ये पाबे गावाजवळून नदीनं खूप मोठं स्कोरिंग केलंय, त्यामुळे पाबे गाव धोक्यात आलेलं आहे. तिथं आपत्ती व्यवस्थापनमधून किंवा आपल्या वेगवेगळ्या मदतीच्या माध्यमातून मोठ्या जवळजवळ वीस ते बावीस कोटी रुपये निधीची आवश्यकता आहे, ती मिळेल काय?
दादा,
आणि दुसरा मुद्दा असा आहे की भीमाशंकर भागामध्ये एक पदरवाडी म्हणून छोटंसं गाव आहे, दरीत गाव आहे, पंधरा सोळा घरं आहेत.
आता याच्यानंतर काय घ्यायचं? बिलाचं त्या त्या
यापूर्वी शासनानं याच सभागृहामध्ये पूर्वीच्या माजी लोकप्रतिनिधींना या ठिकाणी आश्वासन दिलं होतं की त्यांचं पुनर्वसन भीमाशंकर परिसरामध्ये करू, कारण त्यांचं सगळं उदरनिर्वाह भीमाशंकर परिसरामध्ये आहे, तर त्या पदरवाडीचं पुनर्वसन लवकर होईल का, असे दोन प्रश्न मुख्यमंत्री आपल्या मंत्री महोदयांनी या ठिकाणी त्याची उत्तरं द्यावीत अशी विनंती करतो.
आणि लक्ष्मी कोणती हो, ते शेवटचा एक हात त्यांना द्या. चला,
नाही, ज्या गावाचं पुनर्वसन भीमाशंकर परिसरामध्ये ते म्हणतायत, जर जी एस आयनं संबंधित गावाचा सर्वे करून जर रिपोर्ट दिला असेल तर निश्चितपणानं त्या संदर्भामध्ये विचार आपण करू.
कुठे बिल? कुठे बिल द्या.
महोदय, आपल्या माध्यमातून शासनाला माझी विनंती आहे की यावर्षी पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. खेड तालुक्यातून शिक्रापूर, चाकण, तळेगाव, मुंबई रस्ता या ठिकाणी जातोय. आत्ताच मागच्या महिन्यामध्ये या ठिकाणी मावळ तालुक्यात एक दुर्घटना घडली. अशाच पद्धतीनं म्हाळुंगे पोलीस स्टेशन जवळचा जो पूल आहे तो दोन्ही बाजूला तुटलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जर झाली आणि त्याच्यात जर गाड्या अडकल्या तर मोठ्या प्रमाणामध्ये दुर्घटना होऊन तो रस्ता बंद पडू शकतो. दुसरा विषय असा की पावसामुळे पश्चिम भागातील सगळेच रस्ते त्या ठिकाणी मोठे खड्डे आणि पाणी साठलेलं आहे. भीमाशंकर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक देवस्थान त्या ठिकाणी आहे आणि एसट्या आणि पर्यटकांचं जाणं येणं त्या ठिकाणी बंद झालेलं आहे. एम I D C तुम्ही आपल्या मतदारसंघाच्या शेजारीच आहात, मोठ्या प्रमाणामध्ये एम I D C आपल्या चाकण हबमध्ये आहे. एम I D सीच्या सर्व अधिकाऱ्यांचं रस्त्यांवर दुर्लक्ष आहे, सर्व रस्ते खड्डेमय झालेले आहेत.
कामगारांना त्या ठिकाणी जाता येत नाही आणि त्या माध्यमातून दोन दोन फूट पाणी त्या ठिकाणी साठलेलं आहे. आणि चाकण आंबेठाण हा रस्ता सुद्धा ह्यामधून झाला आहे, परंतु अद्याप काम पूर्ण नाही. मृत्यूचा सापळा म्हणून त्या रस्त्याची ओळख आहे. मागील महिन्यातच तीन युवकाचा मृत्यू त्या ठिकाणी झाला आणि त्याला जबाबदार खऱ्या अर्थानं कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी आहेत, त्यांच्यावर कारवाई व्हावी. आणि आपल्या माध्यमातून शासनाला मी विनंती करतो की ह्या सर्व रस्त्यांची दुरावस्था पाहून लवकरात लवकर त्या ठिकाणी नूतनीकरणासाठी कार्यवाही व्हावी आणि आपल्या चाकण शिक्रापूर रस्त्याचं लवकरात लवकर टेंडर होऊन कामाला सुरुवात व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.